नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक दुःखद बातमी. भाजप खासदार girish bapat यांचं दीर्घ आजारानं निधन झालंय. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि या उपचारादरम्यान त्यांनी वयाच्या 73व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. प्रकृती खालावल्यानं त्यांना आज सकाळीच रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. 1973 पासून girish bapat हे राजकारणात सक्रिय होते आणि त्यांच्यावर संध्याकाळी 7 वाजता वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तर राज्यातील भाजपच्या जुन्या जाणत्या नेत्यांपैकी एक असलेले girish bapat यांचं निधन झालेलं आहे. त्यांना बुधवारी पुणे येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच ठिकाणी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. ते 73 वर्षांचे होते आणि वयाच्या 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. टेल्को कंपनीमध्ये 1973ला त्यांनी कर्मचारी म्हणून काम केलं होतं आणि त्यांची कारकीर्द ही नेहमीच मोठी राहिलेली आहे.
माननीय गिरीशजी बापट आज आपल्यामध्ये राहिले नाही आहेत. त्यांचं काही वेळापूर्वी निधन झालंय. गेले जवळपास 1 ते 1.5 वर्ष ते हॉस्पिटलमध्ये इलाज घेत होते, आजाराशी झुंजत होते. अत्यंत झुंजार असं व्यक्तिमत्व. आम्ही जेव्हा सातत्यानं त्यांना भेटायचो त्यावेळेला देखील ते एक फायटर प्रमाणे.
तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिंदे साहेब, अतिशय दुःखद बातमी, girish bapat यांचं निधन झालंय, आपल्या भावना?
अतिशय दुःखद आणि वेदनादायी बातमी आहे. खरं म्हणजे girish bapat साहेबांच्या जाण्याने भारतीय जनता पक्षाची हानी झाली, परंतु समाजाची देखील हानी झाली आहे. आणि खऱ्या अर्थाने एक सच्चा, प्रामाणिक, निष्ठावंत आणि दिलखुलास नेता आज आपल्यातून निघून गेलाय, हरपलाय. खरं म्हणजे त्यांची सुरुवात RSS पासून, अगदी नगरसेवक होण्यापासून अगदी मंत्री, आमदार आणि खासदार असा त्यांचा प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. मंत्रिमंडळात देखील मी आणि आम्ही दोघं शेजारी बसायचो. माझी त्यांची अतिशय जिव्हाळ्याची मैत्री होती, माझे स्नेहाचे संबंध होते. अतिशय दिलखुलासपणे मोकळ्या मनाचा असा नेता हरपलेला आहे. त्यांच्या जाण्याने फार मोठं नुकसान झालं आहे, न भरून येणारी पोकळी निर्माण झालेली आहे. मी त्यांना आणि खऱ्या अर्थाने त्यांनी एक नेहमीच त्यांनी हे पाळलं की आज प्रथम राष्ट्र, संघटना, नंतर व्यक्ती, हे त्यांचं जे काही स्वभाव आहे तो ते आजारी असताना कसब्याच्या पोटनिवडणुकीत देखील आम्ही पाहिलं, सगळ्या पुणेकरांनी पाहिलं. असा निष्ठावंत, प्रामाणिक, सच्चा कार्यकर्ता हरपलाय. मी शिवसेना पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शिंदे साहेब, बापट यांची कारकीर्द तर खरंच मोठी होती, दिलखुलास व्यक्तिमत्व होतं. अशी एखादी आठवण तुमची आहे का त्यांच्यासोबत जी कायम लक्षात राहील?
आता खूप आठवणी आहेत. ते आम्ही एकत्रच बसायचो आणि आता काय, परंतु एक आहे की एकदा त्यांनी शब्द दिला की शब्द पाळणारा सच्चा माणूस. मला अनेक अनुभव त्यांच्याबद्दल चांगले आहेत आणि अनेक आठवणी आहेत. त्यामुळे एक सच्चा कार्यकर्ता हरपलाय एवढंच मी सांगेन.
निश्चित. शिंदे साहेब, धन्यवाद News18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर भारतीय जनता पक्षाचे जुन्या जाणत्या नेत्यांपैकी एक असलेल्या girish bapat यांचं